आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी ग्रामीण भागातील 20 पोलीस ठाण्यामध्ये नवीन ठाणेदारांची नियुक्ती केली आहे. त्यात सायबरसह 6 ठाण्यांची सूत्रे पोलीस निरीक्षकांकडे तर 14 ठाण्यांची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षकांकडे देण्यात आली आहे. याबाबत आदेश जारी करण्यात आले आहे. एसीबीच्या 31 जानेवारीच्या आदेशानुसार नियंत्रण कक्ष, सायबर, जिल्हा वाहतूक शाखेसह 5 ठिकाणची जबाबदारी 8 पोलीस निरीक्षकांकडे सोपवण्यात आली आहे. नियंत्रण कक्षात कार्यरत पोलीस निरीक्षक प्रशांत मसराम हे तिथंच प्रभारी अधिकारी असतील, तर नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक सुरेश मस्के हे तिवसा, नितीन देशमुख हे दत्तापूर, प्रदीप सिरस्कार हे अचलपूर, तर गिरीश ताथोड हे सायबर ठाण्याचे ठाणेदार असतील. नियंत्रण कक्षात कार्यरत पोलीस निरीक्षक सतीश पाटील हे विशेष शाखा आणि ड जिल्हा वाहतूक शाखा प्रमुख 5 असतील. ते गोपाल उंबरकर यांची जागा घेतील. सायबर पोलीस ठाण्याचे ठाणेदार अजय अहिरकर यांना चांदूर रेल्वेचे ठाणेदार बनवण्यात आला आहे. तर पोलीस निरीक्षक सुनील सोळंके हे नांदगाव खंडेश्वर ठाण्याचे नवे प्रमुख असतील. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवहरी सरोदे परतवाड्याचे, सोपान भाईक हे समरसपुरा, सुनील पाटील हे पथरोडचे ठाणेदार असतील. खल्लारची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज सुरवाडे, रहीमपूरची विनोद धाडसे, शिरसगाव कसबाची जबाबदारी महेंद्र गवई यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. सुलभा राऊत या मंगळूर दस्तगीरच्या, रवींद्र बारड हे मंगळूर चव्हाळा, अनुप वाकडे हे कुहा, तर सचिन पाटील हे शिरखेडचे नवे ठाणेदार अर्थात प्रभारी अधिकारी असतील. सचिन लुले यांच्याकडे शिरखेड, विष्णू पांडे यांच्याकडे माहुली, किरण ओटे यांच्याकडे येवदा, तर वैभव महांगरे यांच्याकडे खोलापूरची ठाणेदारकी देण्यात आली आहे. नियंत्रण कक्षातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण हे अचलपूर वाहतूक शाखेचे प्रमुख असतील.